नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला दुपारच्या सुमारास पंचवटी परिसरात धारदार हत्यारे हातात घेऊन चेतन उर्फ किर्या परदेशी आणि निरंजन वाघमारे यांनी रस्त्यात धारदार हत्याराने एका जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. याची वरिष्ठांनी गंभीर दखल घेत सदर प्रकरणाविषयी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. परिसरातील नागरिकांनी आरडाओरडा केल्याने पुढील अनर्थ टळला. क्राईम ब्रँच युनिट एक सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार विशाल काठे आणि पोलीस हवालदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीने सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी हा शिवाजी चौक भद्रकाली परि परिसरात असल्याबाबतची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं आणि याबाबत पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाघमारे, देवरे, विशाल काठे, मरकड, परदेशी, नजीम पठाण, मुख्तार शेख, संदीप भांड यांनी पार पाडली. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.